परमेश्वर रायाच्या चरणी नतमस्तक होऊन आज या ठिकाणी बापूंच्या आदेशानुसार माझ्या मते ओम नमः शिवाचा जप गेल्या पाच तारखेला सुरुवात झाली आणि आज पाच आज सांगता तीन तारखेला आज त्या ठिकाणी सांगता होत आहे. आणि आज या निमित्ताने उपस्थित आपल्या ट्रस्टचे उपाध्यक्ष महावीरदादा, सगळे कमिटीचे मेंबर, डॉक्टर साहेब, सर्वच आता सर्व मंडळी आणि सर्व ज्येष्ठ मंडळी, माझ्या माता भगिनी, उपस्थित बंधू आणि मित्रांनो, परमेश्वर देवस्थानचा जर मागचा जर बापू आपण जर दहा पंधरा वर्ष मागं गेलो तर या ठिकाणी अशी परिस्थिती होती की देवस्थानचं हे सगळं चालवायचं कसं. पण आज ईश्वराच्या मनात आलं तर त्या ठिकाणी सगळं काय होते. आज देवस्थान कमिटीचं या सगळ्या कमिटीच्या माध्यमातून म्हणा की गावकऱ्याच्या सगळ्याच्या माध्यमातून आज कमिटीला देवस्थानला काही कार्यक्रम करायचा म्हणलं तर त्या ठिकाणी एखाद्या दिवस स्वतःही त्या ठिकाणी निर्णय घेऊन करू शकते, एवढी क्षमता या ठिकाणी या सगळ्याच्या मेहनतीमुळे या ठिकाणी झालं. आज या ठिकाणी ओम नमः शिवाचा जप जप समाप्ती समाप्तीच्या निमित्ताने मी एवढंच सांगतो की संबंध आपल्या तालुक्यामध्ये मग हदगाव असो की himayatnagar असो, त्या ठिकाणी बाबांच्या आशीर्वादाने, बाबांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये ओम नमः शिवाचा जप किंवा धार्मिकता त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये भाविकाचा ओघ सुद्धा त्या ठिकाणी भक्ती मार्गाला चाललेला आहे, भक्ती मार्गाच्या त्या ठिकाणी पाठीमागत जात आहे. कारण त्याचं मी तर म्हणेल त्याची सुरुवात बापून केली म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही, कारण बापून त्या ठिकाणी. पण आता एक एवढंच सांगतो तुम्हाला की दोन हजार पंचवीस मध्ये पिंपळगावला देशातले महान महंत, सगळे महंत संत मंडळी त्या ठिकाणी येणार आहे आणि एवढा मोठा कार्यक्रम माझ्या मते दररोज नाही नाही म्हणलं तरी त्या ठिकाणी एक लाखाच्या वर भाविक त्या ठिकाणी दर्शनाला किंवा त्या ठिकाणी येणार आहेत. मी आपल्या सर्वांना हात जोडून विनंती करतो की आपल्या भागामध्ये बापूमुळं आज देशामधली महंत मंडळी या ठिकाणी आपल्या भूमीमध्ये येत आहे, तर आपल्या सर्वांना आपल्या सर्वांचं सुद्धा त्या ठिकाणी तेवढंच आपली त्या ठिकाणी की हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणामध्ये आणि एक अतिशय येणाऱ्या संत महंतांनी सुद्धा त्या ठिकाणी आपल्या भागातल्या आपल्या कार्यक्रमाचा उल्लेख त्यांनी प्रत्येक ठिकाणी केला पाहिजे, असा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या माध्यमातून झाला पाहिजे, मी अशी सगळ्याकडनं या ठिकाणी अपेक्षा बाळगितो. तसंच आम्ही तर बापूंचा जेव्हा जेव्हा आदेश असेल त्या त्यावेळेस आम्ही त्या ठिकाणी तत्पर राहतो. त्या ठिकाणी जमल त्या जमल त्या पद्धतीने जसं जमल तशी त्या ठिकाणी सेवा करतो. पण आता हा कार्यक्रम आपल्या तुम्हा आम्हा सर्वांचा आहे, म्हणून त्या ठिकाणी सर्वांनी त्या कार्यक्रमामध्ये अतिशय एकजुटीने त्या ठिकाणी आपल्याला कार्यक्रम चांगला करण्यासाठी त्या ठिकाणी मेहनत आणि झटायला लागणार आहे, एवढी आपल्या सगळ्याकडनं अपेक्षा बाळगितो. परत एकदा या ठिकाणी सर्वांना श्रावण महिन्याच्या शेवटच्या, म्हणजे आज शेवटचा सोमवार आहे, श्रावण मंगळवार म्हणजे सोमवार काल झाला, आणि याच्या शुभेच्छा देतो. आणि सगळ्यांना, माझ्या माता भगिनींना, सर्व माझ्या ज्येष्ठ मंडळीला, युवक मंडळीला, सर्वांना हात जोडून नम्रपूर्वक विनंती करतो, कार्यक्रम झाल्यानंतर प्रसाद घेतल्याशिवाय कोणीही जाऊ नये.